येणाऱ्या लोकसभेसाठी हिंगोली मतदारसंघात शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून माननीय नागेश पाटील आष्टीकर यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर महाविकास आघाडीच्या लोकसभे उमेदवार कार्यालयाचे हिमायतनगर येथे आज उद्घाटन संपन्न झाले. याप्रसंगी हिंगोली लोकसभेचे उमेदवार माननीय नागेश पाटील आष्टीकर आणि हिमायतनगर विधानसभेचे लोकप्रिय आमदार माननीय माधवराव पाटील जवळकर यांची उपस्थिती होती. याच प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते रफिक सेठ, माननीय नगरसेवक फेरोज खान, समद खान, शिवसेनेचे माजी नगराध्यक्ष कुणाल राठोड, प्रभाकरांना मुधोळकर, आहादभाई, राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक सरदार खान, शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष रामभाऊ ठाकरे, हनीफ सर, सामाजिक कार्यकर्ते बाकी सेठ, सर्व पत्रकार बांधव आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सुनील पतंगे, शेख नजीर पारवेकर आदी राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते तथा शिवसेना उद्धव गटाचे कार्यकर्ते त्याचबरोबर काँग्रेसचे जवळपासून आलेले सर्व कार्यकर्ते हे उपस्थित होते. याच प्रसंगी Yuvarajya News Liveशी बोलताना लोकसभेचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर तथा हिमायतनगर विधानसभेचे लोकप्रिय आमदार माधवराव पाटील जवळगावकर.
दादा, आज हिमायतनगरला कार्यालयाचं उद्घाटन करून प्रचाराला सुरुवात झाली समजा, तर हिंगोलीमध्ये आता सध्या निवडणुकीचं 4 तारीख आहे अंतिम वापस घ्यायची आणि हे जे घटना घडामोडी सुरू आहेत आणि आपले जोरात प्रचार सुरू झाला, काय सांगतात?
आपला प्रचार सुरू आहे म्हणजे आपली उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि त्यामुळं सर्व इंडिया आघाडीचे सर्व सदस्य, आमचे सर्व नेते मंडळी सगळे प्रचाराला लागलेली आहे. आता पुढच्याचं काय अजून जाहीरच झालं नाही, त्याला आता काय करणार आपण?
सर, सध्यामध्ये हेमंत पाटलाची उमेदवारी ही गडबडीमध्ये दिसून येत आहे, तरी श्यामबापू महाराज यांनी अपक्ष हे उमेदवार भरण्याचा निर्णय घेतला, त्याबद्दल तुम्हाला असं काय वाटतं की त्यांची उमेदवारी तुम्हाला?
ते त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे, ते दोघं जण बसून सॉल्व्ह करतील, आपण त्याच्यात कशाला बोलायचं.
आपली प्रचाराची रणनीती कशी राहील आणि कशा पद्धतीने मतदारासमोर सामोरे जाणार?
मतदारांच्या समोर जायला न जायला तोंड त्यांना नाही आहे. आमच्याकडे तर भरपूर मुद्दे आहेत. आज जर विचार करायला गेला तर आज या भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याची काय परिस्थिती आहे आपण सगळेजण जाणता. आपण मीडियावाले तर आपण आमच्यापेक्षा जास्त माहिती आहे तुम्हाला. बेरोजगारी किती वाढलेली आहे, महागाई किती वाढलेली आहे, अराजकता किती चाललेली आहे, या देशामध्ये म्हणजे हुकुमशाहीचं राज्य चाललेलं आहे. त्यामुळे आम्हाला बोलायला पुष्कळ तोंड आहे, फक्त त्यांनाच बघा काय ते त्यांचाच विषय का.
सर, कार्यकर्त्यामध्ये असं बोलल्या जाते की बाबूराव कदमला जर सीट दिली तर त्याचा परिणाम मशालीला भोगावा लागेल का?
त्यांना म्हणायचं आहे काही पण झालं, त्यांना त्यांचा प्रश्न आहे, ते कोणाला द्यायचं त्याला देतील. आपला काय त्याच्यामध्ये, काय कोणाला दिलं तरी काय हे थोडीच आहे.
सर, आमदार माधवराव पाटलांशी माझा प्रश्न आहे की सध्यामध्ये महाविकास आघाडी जी निवडणूक तुम्ही लढत आहे त्याबद्दल तुम्ही तुमचा हा विधानसभा तुमचा गड आहे, तर त्याबद्दल तुम्ही मतदारांना काय सांगू इच्छिता?
महाविकास आघाडीच्या वतीनं तिन्ही पक्षाने ही जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाला सेनेला दिलेली आहे. त्यामुळं त्या पक्षाचे उमेदवार महाविकास आघाडीचे म्हणून आज नागेश पाटील आष्टीकर यांना तिकीट दिलेलं आहे. आणि हदगाव हिमायतनगर तालुक्यामधून पुढचा उमेदवार कोणी असो, हदगाव विधानसभा मतदारसंघामधून नागेश पाटलांना भरपूर आघाडी मिळेल हे मी.
धन्यवाद.
आमदार माधवराव पाटलांचा.